ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विरोधकांनी श्री दत्तची निवडणूक बिनविरोध करावी, राज्यमंत्री तथा आमदार प्रकाश आवाडे यांचे विरोधकांना आवाहन. संस्था निर्माण करायला वेळ लागतो, पण मोडायला वेळ लागत नाही. संस्था जन्माला घालून ती वाढवणं हे खूपच आव्हानात्मक बनलं आहे. अशा परिस्थितीत श्री दत्त कारखाना अतिशय चांगला आणि सुरळीत सुरू आहे. त्यामुळे माझी विरोधकांना नम्र विनंती आहे की त्यांनी दत्तची निवडणूक बिनविरोध करावी, असं आवाहन माजी राज्यमंत्री तथा आमदार प्रकाश आवाडे यांनी केलं. इचलकरंजी येथे झालेल्या संवाद सभेत अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. प्रकाश आवाडे पुढे म्हणाले, विकासाची भूमिका घेऊन सहकारी संस्था निर्माण करण्याची ईर्ष्या घेऊन कामे झाली. त्या संस्था जीव ओतून जिव्हाळा लावून वाढवल्या. याचा फायदा शेतकऱ्यांना झाला, त्यांची प्रगती झाली. श्री दत्त कारखान्याने शेतकरी सभासदांचे हित घेऊन काम केलं. विचारांमध्ये मतभेद असू शकतात, पण मनभेद नाही. त्यामुळे कारखाना चांगला चालला आहे हे मान्य करावंच लागेल. कारखाने हे सहकार मंदिरे, उद्योग मंदिरे असून सहकारातून समृद्धी येते. त्यामुळे सहकारी संस्था जगवणं आवश्यक आहे. याचा विचार करून विरोधकांनी ही निवडणूक बिनविरोध करावी. शामराव कुलकर्णी म्हणाले, शेती आणि शेतकरी यांच्या अडचणी सोडून त्यांची उन्नती व्हावी ही भूमिका घेऊन गणपतराव पाटील यांनी पुरोगामी विचार घेऊन जागतिक स्पर्धेत टिकून राहत सहकार मजबूत करण्याचं काम केलं. दत्त कारखान्याशी इचलकरंजीकरांचे अतूट आणि जिव्हाळ्याचं नातं असून ते टिकून ठेवण्यासाठी सभासद गणपतराव पाटील यांच्या पाठीशी ठाम राहतील. उत्तम आवाडे म्हणाले, परिसराचा विकास हा सहकारामुळे झाला असून त्यांची गोड फळे आपण चाखत आहोत. दत्त कारखान्याने शेतकऱ्यांसाठी प्रचंड मोठे काम केले आहे. कोणीही उठून विरोध करणं चुकीचं आहे. विरोध करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देण्याची जबाबदारी आम्ही घेऊन गणपतराव पाटील यांना निवडून आणू. गजाननराव सुलतानपुरे यांनी इचलकरंजीकरांच्या दैनंदिन जीवनाची नाळ दत्त कारखान्याशी जुळली आहे. कारखाना सुरळीत सुरू असून सर्व सभासद गणपतराव पाटील यांच्या पाठीशी ताकदीने उभे राहतील असा विश्वास दिला. आर के पाटील, आदगोंडा पाटील, विलास गाताडे यांनी मनोगत व्यक्त करून पाठिंबा दिला. किशोर पाटील यांनी स्वागत केलं. यावेळी अनिल स्वामी, रणजित कदम, इंद्रजित पाटील, रघुनाथ पाटील, बाळासो पाटील हलसवडे, शेखर पाटील, हसन देसाई, बाबासो चौगुले, अशोक कोळेकर, दिलीप पाटील कोथळीकर, अशोक निर्मळे यांच्यासह शेतकरी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. नांदणी येथे नांदणी बँकेचे चेअरमन आप्पासाहेब लट्टे यांच्या अध्यक्षतेखाली संवाद दौरा झाला. यावेळी स्वागत व प्रास्ताविक संजय सुतार यांनी केले.
माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश परीट, राजेंद्र प्रधान, पांडुरंग राजपूत, अण्णासाहेब क्वाणे, विठ्ठल सूर्यवंशी यांनी मनोगत व्यक्त करून दत्त कारखान्याच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमाची व योजनांची माहिती दिली. गणपतराव पाटील यांनी कारखान्याच्या माध्यमातून सातत्याने सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम केलं आणि शेतकरी सभासदांचे हित जोपासण्यासाठी विविध योजना राबवून त्यांची आर्थिक प्रगती साधली जात असल्याचं सांगून सत्तारूढ गटाला विजयी करण्याचं आवाहन केलं. यावेळी सरपंच सौ संगीता तगारे, संजय बोरगावे, प्रकाश लट्टे, हसन देसाई, शेखर पाटील, डॉक्टर सिद्धराम कांबळे, दिलीप परीट, शीतल उपाध्ये, दीपक कांबळे, बापूसाहेब परीट, सुभाष पाटील, अजित पाटील, बाबुराव ऐनापुरे, बापूसो माळी, अशोक निर्मळे, दिनेश बुबणे, अनंत बगाटे, महावीर पाटील यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. संजय गुरव यांनी सूत्रसंचालन केलं. आभार महेश परीट यांनी मानले. यड्राव येथे सत्येंद्रराजे नाईक निंबाळकर, केशव क्षीरसागर, श्रीकांत निर्मळ, भाऊसो कोळी, विजयकुमार पाटील, राजगोंडा पाटील, जयकुमार पाटील, वैभव उदगावे आदी शेतकरी सभासद उपस्थित होते.